मी पराठीच्या आणि सोयाबीनमध्ये 3 वर्ष झाले मी हे Panchamrut वापर करून राहिलेलो आहे आणि याचं मला समाधान आहे. याच्यापासनं लाल्या रोग पराठीवर, सोयाबीनवरचं व्हायरस या रोगांना हे प्रतिकूल आहे आणि याच्यामुळं झाडाची ग्रोथ बनते, फळा फुलांची संख्या जास्त येते त्याला, त्याच्यामुळे हे प्रोडक्ट एकदम चांगलं आहे आणि जमिनीची सुपीकता वाढवते.
नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि आमचे अधिकृत विक्रेता यश ॲग्रो एजन्सीज आंजी मोठी यांचं मी SNM AgroTech field force जी आमची टीम आहे त्या टीमतर्फे आपलं सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. आज आपण शेती हा बेभरोशाचा धंदा झालेला आहे हे सर्वांना माहीत आहे आणि वर्षानुवर्षे परंपरागतरित्या आपण बेसुमार रासायनिक खताचा वापर करून आपण आपल्याच हाताने आपली जमीन खराब केली आहे, हे तेवढंच खरं आहे. तर साधारणतः मला हे या ठिकाणी प्रामुख्याने नमूद करावंसं वाटते की या फील्डमध्ये, ॲग्रिकल्चर फील्डमध्ये, क्षेत्रामध्ये जवळजवळ 350 ते 500 कंपन्या आहेत सर्व मिळून, रासायनिक खतांच्या, सीडच्या, पेस्टिसाईडच्या, फंगीसाईडच्या आणि आपल्या मायक्रोन्युट्रिएंटच्या आणि या खताच्या, bio फर्टिलायझरच्या. पण जवळजवळ मी 30 वर्षापासून प्रमोद भाऊ या फील्डमध्ये आहे. मी अशी कंपनी पाहिली ही पहिल्यांदा आणि मला त्याचा अभिमान वाटतो की माझी ही शेवटची म्हणजे या कंपनीमध्ये काम करण्याची बहुतेक आता माहीत नाही पुढे काय होते, पण पुढचं काही सांगू शकत नाही. पण या 5 वर्ष, गेल्या 5 वर्षापासून मी या कंपनीसोबत जोडले गेलो आहे आणि या कंपनीचे जे MD आहे श्री सतीश मोड साहेब आणि फाउंडर मेंबरमध्ये आमचे श्री विनोद डोंगरे साहेब जे सायंटिस्ट आहे या कंपनीमध्ये, आणि एक आमचे सहकारी होते पण ते दुर्दैवाने आज इथे नाही, ते दिवंगत झालेले आहे, मिठे साहेब. या तिघांच्या सहकार्याने मी या कंपनीमध्ये प्रवेश केला आणि 5 वर्षापासून मी या कंपनीमध्ये फील्डमध्ये मार्केटिंगमध्ये काम करतो आहे. तर मला एक असं समाधान वाटते की बाबा आपण शेतकऱ्यांना एक चांगला एक पर्याय दिला आहे रासायनिक खतासोबत वापरण्यासाठी, जमिनीची सुपीकता वाढण्यासाठी, जमिनीचा पोत सुधारण्यासाठी आपण एक चांगला पर्याय उपलब्ध करून दिला या कंपनीच्या मार्फत, याचं मला समाधान वाटते. आणि या ठिकाणी जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि बाकी स्टेटमध्येही कंपनी काम करते.
आणि मुख्यतः bio fertilizer, जैविक सेंद्रिय खते, नंतर मायक्रोन्युट्रिएंट आहे, बायोस्टिम्युलंट आहे. बायोस्टिम्युलंटपेक्षा PGR म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर, तर हे सगळ्या कंपनी ही सप्लाय करते. फंगीसाईड पण आहे, बायोफंगीसाईड. या सगळ्यांचे जे रिझल्ट आहे, असा एकही असं प्रॉडक्ट नाही का ज्यापासून कोणी रिझल्ट सांगितले नाही, काही नाही. नाही, जवळजवळ 5 जिल्ह्यामध्ये, आमचं 6 जिल्ह्यामध्ये या कंपनीचं डीलरचं नेटवर्क आहे आणि त्याच माध्यमातून प्रमोद भाऊ सोनकुसरे आहे, यांचे माझे 10-12 वर्षापासून ओळख आहे, रिलेशन आहे. आणि त्या रिलेशनच्या माध्यमातून यश ॲग्रो एजन्सी यांचं जे प्रतिष्ठान आहे अंजिला, याच्या माध्यमातून आम्ही हे जे आहे Panchamrut Vam Force, तर हे साधारणतः 5 वर्षापासून सुरुवात केली.
Panchamrut.
1 पेटी, 2 पेट्या, 5 पेट्या. आणि मला हे यावर्षी आनंद होतो आहे की यावर्षी त्यांनी जवळजवळ ग्रॅन्युअल जे आहे 4 किलोमध्ये हे जवळजवळ 20 ड्रम विकले त्यांनी यावर्षी, आणि याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
धन्यवाद.
आता काल परवा त्यांनी आमच्या मुख्यालयाला भेट दिली आहे नागपूरला आणि चांगली मोर साहेबांशी चर्चा केली, त्यांनी सविस्तर चर्चा केली. पुढचं जो प्लॅनिंग आहे काय करायला पाहिजे का नाही, आणि सुझाव दिले, काय सजेशन दिले. सांगायचं म्हणजे हे जे प्रॉडक्ट आहे हे सगळ्या क्रॉपला या ठिकाणी लागू पडतात आणि सगळ्या क्रॉपला त्याचा फायदा होतो. जसं काही आता कपाशीचं मुख्य पीक आहे आपल्या भागात, त्यानंतर सोयाबीन आहे, तूर आहे, येणारा गहू आहे, चना आहे, भाजीपाला आहे. आणि तिकडे पश्चिम विदर्भात गेलो, जसं गोंदिया, भंडारा, गडचिरोली आहे, चंद्रपूरचा काही भाग आहे, या ठिकाणी मिरची आहे आणि मुख्य पीक आहे धान. या धानावरसुद्धा या Panchamrut जे प्रॉडक्ट आहे, Panchamrut म्हणजे Vam Force म्हणजेच मायकोराजा हे प्रॉडक्ट आहे. आणि दुसरं आहे PSF force, जे जमिनीतली जे बुरशी आहे तिला कंट्रोल करण्याचं काम करते आणि कशाही परिस्थितीमध्ये कोणत्याही हवामानाच्या बदलामध्ये हे प्रॉडक्ट काळाच्या आणि वेळेच्या कसोटीला पात्र ठरलेले आहे. याच्याबद्दल मी कंपनीच्या वतीने आपले सर्वांचे अभिनंदन करतो आणि आभार मानतो. या ठिकाणी आता महेंद्रजी बावनकर हे प्रगतिशील शेतकरी आहे, यांनी आपल्या येथील जे कपाशीचं पीक आहे, सोयाबीनचं पीक आहे, याच्यामध्ये Panchamrut वापरलेलं आहे. तर मी अधिक न बोलता त्यांच्या तोंडून आपण या प्रॉडक्टचे रिझल्ट त्यांना कसे मिळाले, ते समाधानी आहेत किंवा नाही आहे आणि फवारणीचा खर्च त्यांचा वाचला की जास्त वाढला, याच्याबद्दल तेच जास्त अधिक सविस्तर माहिती देतील.
हं, हं.
नमस्कार, माझं नाव महेंद्र शंकरराव बावनकर, मुक्काम पोस्ट आंजी मोठी, तहसील जिल्हा वर्धा. माझा मोबाईल नंबर आहे 7798658068. आणि मी शेतकरी. मी पराठीच्या आणि सोयाबीनमध्ये 3 वर्ष झाले मी हे Panchamrut वापर करून राहिलेलो आहे आणि याचं मला समाधान आहे. याच्यापासनं लाल्या रोग पराठीवरचा, सोयाबीनवरचं व्हायरस या रोगांना हे प्रतिकूल आहे आणि याच्यामुळं झाडाची ग्रोथ बनते, फळा फुलांची संख्या जास्त येते त्याला. त्याच्यामुळे हे प्रोडक्ट एकदम चांगलं आहे आणि जमिनीची सुपीकता वाढवते. त्याच्यामुळे मी दरवर्षीच वापरून आलो. यावर्षी तिसरं वर्ष आहे माझं आणि हे मला सजेस्ट केलं प्रमोद भाऊ सोनकुसरे यांनी. त्याच्यामुळे माझा आणि प्रमोद भाऊचे ना माझे जवळजवळ म्हणजे 40 वर्षापासूनचे संबंध आहे. त्याच्यामुळे विश्वासपात्र हा असा प्रॉडक्ट आहे.
आता हे तुम्ही कशा पद्धतीने वापरलं?
हां, मी हे सुरुवातीला पहिले खतामधूनच वापरलं आणि याही वर्षी खतामधून वापरलं.
हां.
पण एक प्रयोग मी करून बघितला, जर गोमित्रामध्ये याला 2 दिवस जर भिजू घालून स्प्रेइंग केलं तर याचे चांगले रिझल्ट आहे, अजून अजून चांगले रिझल्ट मिळतात त्याचे आणि पराठीसाठी तर एकदम बेस्ट आहे.
अच्छा.
हां.
बरं महेंद्र भाऊ, तुम्ही आता हे Vam Force Panchamrut जे वापरलं, तर हे पराठी लावल्या म्हणजे कपाशीची लागवड झाल्यानंतर किती दिवसांनी वापरलं?
हां, पराठीची लागवड झाल्यानंतर प्रथम निंदणी केली मी आणि लगेच खत टाकलं.
हां.
त्या खतामध्ये मी हे Panchamrut वापरलं.
अच्छा. तर महेंद्र भाऊ, आपण हे Panchamrut जे आमचं प्रॉडक्ट आहे, जैविक आणि सेंद्रिय खत आहे, तर याचा वापर आपण कपाशीमध्ये कसा केला आणि कधी केला?
हां. हां, ही माझी पराठी 17 ते 18 जून रोजी लागवडी आहे आणि हिचं निंदन पहिली डवरणी झाल्यानंतर मी जवळजवळ जुलै महिन्यात पहिल्या आठवड्यात निंदन केलं आणि पहिल्या आठवड्यातच खतामध्ये हे Panchamrut टाकलं.
अच्छा. हां.
तेव्हापासून अजूनपर्यंत काहीही दिलेलं नाही आहे याला.
म्हणजे एकच डोस टाकला?
एकच डोस झालेला माझा.
एकरी किती टाकलं हे?
हे एकरी 4 किलो टाकलं.
4 किलो टाकलं.
हो.
बरोबर. तर आता साधारणतः याच्यामध्ये फवारणीचा खर्च किती झाला?
फवारणी माझी एकच झालेली आहे.
एकच झाली.
हा, त्याच्यामुळं मी अजून खर्च तुम्हाला शेवटपर्यंत तर सांगू नाही शकणार.
बरोबर आहे.
हा.
मग माझा विचारण्याचा उद्देश हा आहे की बा याच्यामध्ये फवारणीचा खर्च कमी झाला की वाढला?
हां, कमी, बरोबर आहे. आता या स्टेजपर्यंत एकच फवारणी म्हणजे खर्च कमीच होणार ना साहेब.
खर्च कमी होणार.
खर्च कमीच झाला म्हणजे नाही तर आतापर्यंत 2-3 फवारण्या लागल्या असत्या, पाण्याच्या यानं कमी झालं.
हां. हां.
सर्वसाधारणपणे तुम्हाला या प्रॉडक्टचे रिझल्ट हे तुम्ही स्वतः सगळे लोक आपण पाहून राहिलो आहे, तर तुम्हाला कसं काय याच्यापासून तुमचं म्हणजे हे कसं आहे हो? कसं वाटलंय प्रॉडक्ट?
नाही, प्रॉडक्ट एकदम बेस्ट आहे. शेतकऱ्याच्या हिताचं प्रॉडक्ट आहे.
हां हां.
याच्यापासून जमिनीची सुधारणा होते, सुपीकता वाढते, झाडाची ग्रोथ बनते, झाडाला फळं फुलंची संख्या जास्त वाढते आणि विशेष म्हणजे लाल्याला प्रतिरोधक आहे.
हा, मुख्य मुख्य भाग. हां हां. प्रतिरोधक.
ते बंद.
झाड सतत हिरवगार राहते.
हो, झाड सतत राहते.
हां. आता या ठिकाणी झाडाची जी ग्रोथ आहे, पात्या फुलं आहे, बोंडांची संख्या आहे, तर हे तुम्हाला याच्यापासून म्हणजे काय वाटतं?
नाही नाही, व्यवस्थित आहे ना साहेब. या प्रॉडक्टमध्ये 4 किलो मी एकरी टाकलं खतामध्ये आणि ही पट्टा पद्धत असल्यामुळं मी एकरी 2 बॅग खत टाकलं आहे.
हां. हां, हां.
एक बॅग युरिया आणि एक बॅग खत.
हां.
तर त्याच्यामध्ये 4 किलो हे मिसळलेलं आहे, त्याच्यामुळे त्या पद्धतीने व्यवस्थित वाटते साहेब.
तुम्ही समाधानी आहात?
हा हो, मी समाधान.
याच्यामध्ये काय झालं आहे, तुम्ही जे दोन बॅग खत टाकलं का नाही, त्याचा उपयोग पूर्णपणे करून घेतला मायक्रोरायझा.
हा.
आणि तुम्ही हे 4 किलोच टाकलं, हे 4 किलो इतक्या मोठ्या एरियामध्ये सफिशियंट आहे का?
हा हा. हा हा. नाही नाही, हा प्लॉट माझा साहेब 3 एकराचा आहे.
नाही.
4 किलो म्हणजे काहीच नाही आहे.
काहीच नाही.
एकरी ती 4 किलो टाकलेला आहे मी.
एकरी 4 किलो.
हा, माझा 3 एकराचा प्लॉट आहे हा. हा मी 12 किलो वापरलेला आहे.
तर एकरी 4 किलोच्याच हिशोबाने अगर पकडला आपण तर एकरी 4 किलो
हा. हा.
एकरामध्ये खूप नाही आहे ते.
नाही.
खूप नाही.
40,000 स्क्वेअर फूट जमीन असते एका एकरामध्ये.
हा. हा.
त्याच्यासाठी आम्ही इतकंच 4 किलो तुमचं ते पूर्ण खात स्प्रेडिंग करून दिलं आहे पूर्ण शेतामध्ये.
हा. हा.
तर ह्या गुण आहे त्याच्यामध्ये मायक्रोरायझा म्हणजे याच्यामध्ये
हो, म्हणजे खताला डायल्युशन करतात हे, त्याच्यामुळं जमिनीची सुपीकता
उपलब्धता जास्त झाली, उपलब्धता जास्त झाली.
तुमचं जे खात टाकलं ते वेस्टेज नाही गेलं, पूर्णपणे
वाढते. हा हा. नाही.
ते नाही गेलं, पूर्णपणे झाडाला उपलब्ध झालं.
झाडाला उपलब्ध करून दिलं.
कारण सर्वसाधारणपणे 4,500 झाडं एकरी असतात.
हा,
हा.
तर 4,500 झाडांना हे जर 4 किलो आपण टाकलं तर ते त्याचं जे काही खर्च येत असेल तो अतिशय कमी खर्चात तुम्हाला चांगलं उत्पन्नाची अपेक्षा आहे असं आपण समजू शकतो.
सगळ्या झाडाला भरपूर मिळालं तुमचं खात दिलेलं आहे, चांगलं उत्पादन.
हा हो.
किती पात्या होईल, किती बोंड?
हो भाऊ.
40-50.
तर हे समोरच आहे साहेब.
हो, तरी तुम्हाला काय वाटतं?
35 ते 40 बोंड तयार आहे साहेब आणि झाडाला फुलोर आहे आणि पाती आहे.
पात्या
किती हाईट जाईल याची?
याची जास्त हाईट नाही झाली साहेब, जवळजवळ 4 फुटाच्या जवळजवळ हाईट आहे.
किती जाईल, किती जाईल?
अजून याची हाईट अजून 2 ते 2.5 फूट वाढू शकतात.
म्हणजे 7 फुटापर्यंत जाईल.
हो हो.
ठीक. पात्या बोंड्या म्हणजे एकरी क्विंटल. आता जसं तुम्ही हरवर्षी फसल घेऊन राहिले, कपास घेऊन राहिले, तर किती क्विंटल तुमचं एकरी वाढते किंवा घट कसा प्रकारे आहे?
हा. हा. हे जनरली साहेब हे 10 ते 12 क्विंटलचा ॲव्हरेज मिळते.
10 ते 12 एकरी, 10 ते 12 क्विंटल तुम्हाला भेटतो.
हा. हो.
मायक्रोरायझा यूज करून राहिले तेव्हापासून मुळामध्ये किंवा पात्यामध्ये, बोंड्यामध्ये काही फरक जाणवला तुम्हाला?
हो हो, साईज वाढून राहिली आहे त्याची आणि संख्या पण वाढून राहिली.
बोंडामध्ये जो बोंड अळीचा प्रकार आहे किंवा कीडक बोंड होते, याच्यामध्ये काही बदल वाटला तुम्हाला?
हा. हा. याच्यामध्ये साहेब आता बोंडअळी शेवटी शेवटी येतातच आणि सर्वीकडेच येतात. सुरुवातीला बोंडअळी दिसलेली नाही आहे साहेब.
SNM ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरल्यानंतर पान कोकळे होणे किंवा लाल्या जाणे हा जातो का?
हा हा प्रकार नाही होत. हा.
पिवळेपणा झाडावर पिवळेपणा काही दिसला, आढळला का?
नाही नाही, सध्या यावर्षी साहेब म्हणजे कसं झालं की अति पाण्यामुळं थोडासा किंचितसा पिवळेपणा आहे,
हा.
पिवळसरपणा.
पण दरवर्षी नाही यायचा.
हां हां.
यावर्षी अति पाणी झाल्यामुळं होऊन राहिलं तसं.
पण तसं या प्लॉटवर दिसला आहे का तसं?
नाही, आता ते कसं एखादी झाड दिसतं
हां.
10-20.
पण हा,
5-10%, पण तसा
नाही म्हणजे
तसा एकंदरीत
एकंदरीत प्लॉट चांगला आहे.
चांगला.
चांगला.
आमचा बी तसा म्हणजे आम्ही सर्वे केला तर तिथे एक माहीत झालं का लाल्या भरपूर साऱ्या केमिकल वापरलं किंवा अजून कोणतंही वापरलं, लाल्या जाण्याचा जो प्रमाण आहे तो जास्त होते. पण याच्यामुळे मायक्रोरायझा वापरल्यामुळे लाल्याने पान कोकळं होणं हे कमी होते. जे एंडिंगला होते ना तो टिकून राहते.
हा,
तर एवढंच त्याच्यात फरक आहे.
ही तूर वाढलेली आहे, याला मी खतामध्ये मायक्रोरायझम दिलं होतं, त्याच्यामुळे ग्रीननेस पण चांगला आहे हिला.
यासोबतच या पूर्ण एरियामध्ये ॲग्रिकल्चरचं खत देणारे आणि माल सप्लाय करणारे अधिकृत विक्रेता आमच्याकडे आहे, जे SNM ॲग्रोटेकचे हरवर्षी प्रोडक्ट घेतात. यश ॲग्रो एजन्सी आहे, त्यांचे ओनर आमच्यासोबत आहे. आपण त्यांच्यापासून बी प्रतिक्रिया जाणून घेऊ की मायक्रोरायझा आणि SNM ॲग्रोटेकचे प्रोडक्टचा काय त्यांच्या लोकांना फायदा झाला आणि त्यांना काय फायदा झाला.
मी गेल्या 3-4 वर्षापासून SNM ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट विकतो आहे. माझ्या परिसरातील शेतकऱ्यांना Panchamrut, Vam Force हे उपलब्ध करून दिले. तर ज्या ज्या शेतकऱ्यांना हे दिलं आहे ते सगळे शेतकरी समाधानी आहे. त्यांची डिमांड वाढत आहे, मागणी वाढत आहे आणि आजपर्यंत असं प्रॉडक्ट शेतकऱ्यांच्या हिताचं कोणत्या कंपनीनं काढलेलं नाही. तर त्याच्यामुळे शेतकऱ्यांची मागणी दिवसेंदिवस वाढणार आहे.
धन्यवाद.
शेतकरी माझा जगेल तर दुनिया माझी टिकेल. धन्यवाद.